Navri mile hitlarla या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण गुढी उभारण्यासाठी बाहेर एकत्र जमलेले असतात. लीला गुढी बांधत असते. लक्ष्मी आणि सरस्वती पूजेचं ताट घेऊन आलेले असतात. लीलाची गुढी बांधून होते आणि बांधल्यानंतर आजी नीट पाहत असतात गुढीकडे आणि त्यानंतर म्हणतात की लीला छान बांधली हा गुढी, खूप छान बांधली व्यवस्थित तू. त्यानंतर लीला म्हणते की thank you आजी. त्यानंतर एजंटचं गुढीकडे लक्ष जातं आणि तेव्हा गुढी हलताना दिसत असते. गुढी हलत असते, एकदम ती पडायला लागलेली असते. तेवढ्यातच एजे धावत पळत जातात आणि गुढीला धरतात. ती गुढी लीलाच्या अंगावरती पडता पडता वाचलेली असते. लीला खूपच घाबरलेली असते, तर बाकीचेही ते बघून सगळेजण घाबरलेले असतात. एजेंनाही भीती वाटलेली असते की जर गुढी अंगावर पडली असती तर लीलाला लागलं असतं, म्हणून तिच्याकडे ते पाहत असतात.